पंढरपूरमध्ये पुन्हा कोयत्याने हल्ला. नेमकं पंढरीत चाललंय तरी काय? एकाच आठवड्यातील या दुसऱ्या घटनेने संपूर्ण पंढरपूर हादरलंय. चार ते पाच दिवसांपूर्वीच संत गजानन महाराज मठासमोर एका तरुणावर कोयत्यानेच हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना ताजी असतानाच आता शहरातील मध्यवर्ती असणाऱ्या कालिका देवी चौकामध्ये एका तरुणावर कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याची घटना आज दुपारी घडली आहे. उबेद जाकीर तांबोळी, वय अठरा, राहणार कालिकादेवी चौक, पंढरपूर. हा तरुण गोपाळपूर रोडवरून घराकडे येत असताना आंबेडकर नगरमधील पाण्याच्या टाकीजवळ सात ते आठ तरुणांनी त्याला माझ्याकडे का बघतो अशी विचारणा करत तिथेच त्याला बेदम मारहाण केली. त्यानंतर उबेद हा तिथून पळण्यात यशस्वी झाला. मात्र घराजवळ येताच या टोळक्याने त्याला कालिकादेवी चौकामध्ये गाठलं आणि तिथेच त्याच्यावर कोयत्याने हल्ला चढविला. मात्र काही तरुणांनी मध्ये येत हल्ला करणाऱ्या तरुणाला रोखल्याचे समजते. त्यामुळे उबेदचे प्राण वाचल्याचे देखील बोलले जाते. मात्र या घटनेने पंढरीत गुंडगिरीने मुंडके वर काढल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे पंढरपुरातील गुन्हेगारीवर पोलिसांचा वचक कमी झालाय का अशी विचारणा सामान्य नागरिकातून होत आहे.